काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511. सोलापुरात वैष्णवी सदृश्य घटना;विवाहित महिलेला दिरांनी केली जबर मारहाण,विवाहितेचा कानाचा पडदा फाटला, सोलापूरच्या रुग्णालयात उपचार सुरू. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण नंतर घरगुती हिंसाचार कोणत्या थरापर्यंत जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण महाराष्ट्र राज्यानं पाहिलंय. सोलापूर जिल्ह्यात एक असंच उदाहरण समोर आलंय. राज्यातील अनेक घरगुती हिंसाचाराची एक एक प्रकरणं समोर येतात. सोलापुरातही अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका विवाहित महिलेला जबरदस्तीनं विष पिण्यास प्रवृत्त करण्यात आले. त्यानंतर तिला जबर मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी होती की त्यात तिच्या कानाचा पडदा फाटला. विशेष म्हणजे या महिलेच्या लग्नाला 18 वर्ष झाली आहेत.
चित्रा सतीश भोसले.
काय काय झालं? काय काय अत्याचार?
माझ्यावर अत्याचार म्हणजे मला न्याय मिळावा. माझ्यावर जो अत्याचार झालाय ना त्याला न्याय मिळावा एवढंच.
11 मे रोजी काय झालं?
बाबतीत काय घटना घडली?
कोण मारलं?
दोन दीर आणि दोन जावा.
काय पोलिसात गेलेत का तुम्ही त्यांच्या विरोधात? काय पुढची कारवाई सुरू आहे पोलिसांकडून?
हा, चालू आहे की तपास चालू आहे. तपास चालू आहे.
काय किती तारखेला ही घटना घडली, कुठं घडली?
11 तारखेला घटना घडली. टेंभुर्णीमध्ये.
बर.
कशाने मारलं?
तुमच्या घरी काय कशामुळे सुरुवात झाली?
रॉडने आणि दांडक्याने मारले दोन दिरांनी.
बर, काय नाव होते त्यांचे?
निलेश लक्ष्मण भोसले आणि संतोष लक्ष्मण भोसले आणि निलिता संतोष भोसले, पूजा निलेश भोसले. या चौघांनी मिळून मारहाण केली मला. एक कडी लावून एक ते 1.5 तास मारहाण केलेली.
मग तुम्ही काय पुढं आई वडिलांशी कसं संपर्क साधला?
नंतर माझा मुलगा 9 वाजता आल्यानंतर त्याने दवाखान्यात दाखल केलं मला. दवाखान्यात गेल्यानंतर परत घरी माहेरी गेली ना,
कानाच काय म्हणले डॉक्टर? कानाच्या पडद्याचं काय?
ऑपरेशनच सांगितलं ना त्यांनी.
गेल्या किती वर्षापासून हे त्रास होत होता?
मला 19 वर्ष झालं त्रास चालू आहे.
कोणाकडनं त्रास आहे? पतीकडनं का दिरांकडनं?
पतीकडनं होता, पण आता पतीचा त्रास सहन केला, पण आता दिराचा त्रास सहन करू शकत नाही ना.
पतीला भरपूर मदत केली म्हणून तुमच्या वडिलांनी, भावांनी,
हा, केली, भरपूर मदत केली.
दुकान दावा टाकून दिलं.
हा,
कानाचं तर काय ऐकायला येणार नाही काय?
कारण सध्या तर आता मनस्थिती खूप बेकार आहे, माझी कंडिशन खूप बेकार आहे.
काय पोलिसांकडे किंवा शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
काय न्याय मिळावा हीच मागणी आहे.
आता जाणार का तिकडं तुमच्या कोणी पतीच्या घरी?
ते नाही नाही जाणार ना, ती मला जीवे मारून टाकतील, आता जाणार नाही.
वडिलांकडे जाणार?
हा,
काय सारखं हुंड्यावर ना म्हणतात पैसे नको.
पैशाची मागणी तर सारखी चालूच असते, सारखी चालू आहे पैशाची.
पैशाची मागणी कोण करते? पती करते का दीर करते?
पतीच करतोय ना.
काय दुकान पण दिले म्हणे तुमच्या वडिलांनी.
हा, माझ्या भावाचं दुकान दिलं त्यांना.
माझ्या मुलीला लग्न झाल्यापासून 6 महिन्यानंतर सुरूच झालं बघा ते. ते जितका जे त्रास देतात ते. ते आता हे आतापर्यंत एवढ्या दिवसात 17-18 वेळा तर झालं. 4-5 वेळा तर घरी आणली होती, सोडली त्याने आणून पुन्हा हे झालं. परत नंतर त्या 498चा गुन्हा दाखल झाला आणि ते पण पुन्हा 2 वर्षांना मिटवा म्हणले, सगळं सबमिट झालं आणि मग पाठवलं. आता काय मग मुलगी आहे, घरी ठेवायची वस्तू नाही म्हणून आम्ही सहन करत गेलो. त्याचा फायदा जास्तच उचलून जास्त जास्तच करायला लागला, काय कमी नाही. कुठपर्यंत सहन करतो? आमच्या ह्याच्या डोक्यावरनं पाणी गेलं, सहनच होईना. आता पाठवायचीच नाही असं ठरवलं.
नो.
आणि 11 मेला काय काय झालं होतं थोडं सांगा.
11 मेला तिला आहे ना 11 11:30ला त्या मुलाची भांडणं झाली त्या शेतात फुल तोडण्यावरून.
सोडणार
आणि मग त्या फुल तोडण्यावरून भांडणं झाली की ते पोरं बिरं सगळे घरी आले परत. ते पोराला तर मारलंच मारलं आणि घरी आले आणि घरी येऊन पुन्हा तुझ्या पोराला नीट शिकव, तू नीट सांगत नाही, तू शिक्षणच असलं दिलंय, असं करत सुरुवात झाली. ते सुरुवात झाली मार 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 मार, म्हणजे ते बरेच दिवस त्यांची टपून होती मारायला. त्याच्या अगोदर बी एक महिनाभर हाती घेऊन गेले ते खाली मग महाराजा. पण मग ते मग तिने मला फोन केला तर मी म्हणलं तू जाऊच नको, मी तसं म्हणू शकत नाही तुम्हाला की बाबा हाती घेत नेलं म्हणजे तू मारायलाच नाही, ते हे सिद्धच होत नाही. त्यापेक्षा आपलं तू घरी झोपून राहा, म्हणजे जाऊ नको, पोटात दुखते. मग ते गेली नाही तर त्याच दिवशी करणार ते सगळं काम, ते कॅनलच्या खाली लांब शेतात खलास करणार होते.
खलास होतं ना.
पण त्या दिवशी वाचलं आता पण सर खलासच होता, पण असं म्हणजे वकिली पॉईंटनं मार द्यायचा होता, आत्महत्या केली वा काय लागलं काय असं, अशीच पद्धत होती.
आता पण खलासचाच उद्देश आहे.